नमस्कार, आज आपण नाशिक परिसरामध्ये आलेलो आहोत केरन टेक्नॉलॉजी वापरलेल्या प्लॉटवरती. नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार. संतोष अशोक उगले.
अ, तुम्ही या प्लॉटला किती वर्षापासून टेक्नॉलॉजी वापरता?
चार वर्ष झाली.
अ, <clears throat> चार वर्षामध्ये आता या वर्षीचा अ, काय अनुभव सांगाल तुम्ही?
या वर्षीचा अनुभव आता तुम्ही पाहता आता बंचची संख्या भरपूर आहे, साईज पण आहे.
हां हां आता हा प्लॉट किती दिवसात झाला सर?
अ, हा शंभर दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
शंभर दिवसात म्हणजे पाणी उतरायला आता स- चांगली सुरुवात झालेली आहे.
स- हो.
बरं, ह्याची व्हरायटी कोणती म्हणले?
ही सोनाका व्हरायटी.
साधी सोनाका आपले, बरोबर.
हो.
आता ह्या झाडावरती साधारणपणे किती बंच आहेत?
चाळीस ते बेचाळीस बंच आहे.
शिवाय बंचची साईज कशी वाटली तुम्हाला?
भरपूर मोठी एकसारखी.
बरं, आपण ज्यावेळेस जमिनीमध्ये बॉस सोडतो अं, त्यावेळेस काय फायदा जाणवला?
बॉसमुळं मुळी मुळीची संख्या वाढली, आपटेकचं प्रमाण वाढलं.
हां हां
तुम्ही आता हे पानं पहा, ग्रीनरी वगैरे, ते माल झाड एकदम हेल्दी.
म्हणजे आपण जर आता हे पानं पाहिली तर एकदम ग्रीन आहेत, झाड आहे, बरोबर.
हो हो हो.
रोगराईबद्दल काय सांगाल?
रोगराई एकदम चांग, म्हणजे रोगराई नाहीच आहे.
रोगराई पण कंट्रोलमध्ये आलेली आहे.
हो.
शिवाय आपण जी खतं टाकतो हे आपटेक होण्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हम्म. नाही, आपटेक एकदम चांगलं होत आहे ना. हो हो.
होतोय ना? तर आता ह्या प्लॉट बरोबर आणखी तुमचा कोणता प्लॉट आहे?
सुधाकरचा प्लॉट आहे.
सुधाकरचा आहे. मित्रांनो, आपण चला शे- शेजारी सुधाकरचा प्लॉट आहे तो पाहू. दोन मिनिटं पॉज करा. सर, आता हा कोणता प्लॉट आहे म्हणले तुम्ही?
हा सुधाकरचा प्लॉट आहे.
सुधाकर व्हरायटीचा प्लॉट आहे.
हो
तर अं, हा सॅम्पलसाठी आहे ना, एक्सपोर्टसाठी?
हो हो.
काय सांगाल एकसारखी साईज मान्याची, त्याबद्दल काय सांगणार?
साईज, मान्याची साईज एकसारखी आहे, लस्टर त्याचा कलर एकसारखा पाना आणि घड आहे ना एकदम हा लवचिक आहे एकदम.
हां हां हम्म. लवचिक गड आहे, बरोबर.
हो
बाकी अ, या ठिकाणी अ, आमचे केरन मार्गदर्शक आणि वि- अ, प्रगतशील बागायतदार विशाल बोराडे आले. सर, प्लॉट सुधाकरचा कसा वाटतो तुम्हाला?
दिवसाच्या मानाने त्याची साईज एकदम चांगली वाटते मला आणि एक सारखेपणा एकदम अप्रतिम आहे त्याला.
हां, बरोबर ना?
हो.
सर, तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
हो सर.